तारदाळ जलजीवन योजनेसंदर्भात उपमुख्यमंत्र्यांनी पत्रकारांशी बोलणे टाळलं. हातकणंगले तालुक्यातील तारदाळ नजीक असणाऱ्या महेश कोऑपरेटिव्ह स्पिनिंग मिल येथे उपमुख्यमंत्री अजित पवार आले होते. यावेळी तारदाळ जलजीवन योजनेसंदर्भात उपमुख्यमंत्र्यांनी पत्रकारांशी बोलणं टाळलं.
तारदाळमधील काही पत्रकारांनी तारदाळ खोतवाडी संयुक्त जलजीवन मिशन योजनेअंतर्गत मागील दोन वर्षापासून संथ गतीने सुरू असलेल्या कामाबाबत माहिती देत योजनेसाठी राज्य शासनाकडून वेळेत निधी मिळत नसल्याने सदरची कामे रखडली आहेत. याबाबत उपमुख्यमंत्री यांना विचारलं असता त्यांनी लेखी माहिती कागदावर द्या असं सांगत या विषयावर आपले बोलणं टाळलं
दादा दादा तिथं समोर दिसते की नाही, तारदाळ खोतवाडी हे दोन गाव संयुक्त आहे, त्यासाठी नाही नाही शासकीय शासकीय निधी मिळाला नाही म्हणून कामं रखडलेली आहेत, याबद्दल तुम्हाला काय बोलायचं आहे?
मला कागदावर द्या.
दादा दादा तिथं समोर दिसते की नाही, तारदाळ खोतवाडी हे दोन गाव संयुक्त आहे, त्यासाठी नाही नाही शासकीय शासकीय निधी मिळाला नाही म्हणून कामं रखडलेली आहेत, याबद्दल तुम्हाला काय बोलायचं आहे?
मला कागदावर द्या.
व काही क्षणातच गाड्यांचा ताफा इचलकरंजीकडे रवाना झाला. महानकार्य न्यूजसाठी बसगोंडा कडेमणी, तारदाळ. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.